मित्र हो, या आठवड्याची आणि आजच्या दिवसाची सगळ्यात मोठी घटना किंवा घोषणा जर आपण आत्ता कोणती असेल याचा जर आपण विचार केला तर या आठवड्याची सगळ्यात मोठी घोषणा असेल ती म्हणजे सगळे राजकीय पक्ष हे निवडणुका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढतील आणि या संदर्भातली शिवसेना ठाकरे गटाच्या बाबतची घोषणा संजय राऊत यांनी केलेली आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचे न्यूज मेकर हे संजय राऊत ठरलेत. पण त्याचबरोबर हे जे त्यांचं न्यूज मेकिंग आहे त्याचे काय नेमके कोण आहेत, त्यातून या कुठल्या कोणाचा फायदा ठाकरेंना होणार, कुठल्या कोणाचा फायदा भाजपला होणार आणि नेमकं काय होणार याचं संक्षिप्त स्वरूपातलं विवेचन आपण करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बरोबर 48 तासांपूर्वी मी आपल्याला आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जी भेट झाली होती, भेटीचं कारण हे पोलिसांची घरं आणि बीडीडी चाळींच्या संदर्भातला प्रश्न असा एक निमित्त घेऊन किंवा असा एक प्रश्न घेऊन आदित्य ठाकरे मंत्रालयात पोहोचले होते. मुख्यमंत्री झाल्यानंतरची त्यांची तिसरी भेट होती. पण आदित्य ठाकरे हे पोलिसांची घरं, बीडीडी चाळीच्या समस्या यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरचा सहवास वाढवण्यासाठी तिथे गेले होते. त्यांना फडणवीसांबरोबर आणि भाजप बरोबर जवळीक करायची होती असं विधान मी केलं होतं आणि त्या विधानाला अनुसरून आत्ता संजय राऊत जे सामनाचे संपादक आहेत, मुख्य प्रवक्ते आहेत शिवसेनेचे, राज्यसभेचे खासदार आहेत आणि उद्धव ठाकरे यांचे राजकीय चाणक्य आहेत, महाविकास आघाडी शरद पवारांबरोबर बनवणाऱ्या एका समूहाचे ते आर्किटेक्ट आणि डिझायनरी आहेत. तर या संजय राऊतांनी आज ही घोषणा केलेली आहे. 48 तासापूर्वी इंडिया आघाडी गुंडाळण्यासाठीचे संकेत मिळाले. मग तिथे उमर अब्दुल्ला असतील, शरद पवार असतील, यांनी ज्या गोष्टी आणि वक्तव्य केली त्यातून इंडिया आघाडीची शकल झाल्याचं स्पष्ट झालं. इंडिया आघाडी तुटल्यानंतर आता महाविकास आघाडी तोडायलाच हवी, कारण जर इंडिया आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडी ठेवून काय फायदा. आणि त्यामुळेच विजय वडेट्टीवार, नितीन राऊत, विकास ठाकरे, संजय राऊत या नेत्यांनी अशी काही विधानं करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याची फलश्रुती आज संजय राऊतांनी केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थातल्या निवडणुका स्वतंत्रपणे लढणार आहेत.
आता या निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याची वेळ ठाकरेंवर का आली आहे, तर आता त्यांच्याबरोबर जे शिल्लक राहिलेले आहेत त्यांचीही दाही दिशा अवस्था झालेली आहे. मग ते शरद पवार असो किंवा काँग्रेस असो, आणि या अशा अगदी शक्तिपात झालेल्या सहकाऱ्यांबरोबर आणि मित्रांबरोबर राहून आपलं काही होणार नाही हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळेच जसं शिवसेना काँग्रेसकडून प्रेम मिळवून आजपर्यंत गेली 30-35 वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्तेवर राहिली, अगदी तोच फॉर्म्युला करण्याचा प्रयत्न भाजप बरोबर, ते काही एकनाथ शिंदेच्या बरोबर त्यांना अजून प्रेम आलेलं नाहीये, येणार नाहीये किंवा ते थोड्या वेळाने येईल, कारण ठाकरेंचं प्रेम हे थोडंसं संयमानं आणि प्रतीक्षेनं येतं, परिस्थिती बघून येतं. तर जसे आता तेच देवेंद्र, आता हे मी का सांगतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर ते देवेंद्र फडणवीसांना काय म्हणाले होते, एक तर राजकारणात तू राहशील नाही तर मी राहीन. आता इतक्या पराकोटीचं विधान केलेला नेता आणि त्याचे चिरंजीव हे फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या झपाट्याने फडणवीसांचे झालेत किंवा फडणवीसांचे होण्यासाठी आतुर झालेत, त्यांच्या एकूणच ज्या काही चाली आहेत त्यातून हा निर्णय येणार हे अभिप्रेत होतं. आता हे प्रत्येक वेळेला कार्यकर्ता नावाचं जे एक पद आहे या पदाला खरं तर खूप मोठा अर्थ आहे आणि खरं तर काहीच अर्थ नाहीये, कारण नेते त्यांना हवं तेच करत असतात. फक्त जेव्हा नेत्यांना एखादी गोष्ट करायची नसते किंवा आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपल्या बरोबर असलेल्या युतीतल्या पक्षांना जर एखादी गोष्ट गळी उतरवायची असेल तर मग तोंडी लावायला त्यांना कार्यकर्ता लागतो. संजय राऊतांनी फार टाळ्या मिळवणारं आणि गर्दी खेचणारं असं विधान केलंय. ते म्हणाले कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. असं मुळीच नाही. हे खरं आहे की जे लोक नाराज होतील, बघा हे सगळे राजकीय पक्ष किंवा त्यांचे प्रमुख जे तिकीट वाटपामध्ये असतात ते हे स्वार्थाने आणि स्वतःच्याच भल्यासाठी तिकिटांचं वाटप करतात. त्यामध्ये अधिक अर्थपूर्ण गोष्टी घडलेल्या असतात, कधी राजकीय पूर्ण गोष्टी घडलेल्या असतात आणि त्यातून तिकिटांचं वाटप होतं. अगदी विधानसभेच्या तिकिटांमध्येही घोळ झाल्याचा आरोप हा नाना पटोलेंवर करण्यात आला, हा वर्षा गायकवाडांवर करण्यात आला. इतकंच काय, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरही तो आरोप करण्यात आला की तिकिटांचं वाटप हे नीट झालेलं नाहीये, असा आरोप करण्यात आला. हे आपण वाक्य लक्षात ठेवा. आता अशाच पद्धतीत ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, तर मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये 227 जागा आहेत. आपण ठाण्यात गेलो तर तिकडे 130 जागा आहेत. आपण नागपूरमध्ये गेलो तर तिथे 151 जागा आहेत. या सगळ्या महानगरपालिकांचा, 23 महानगरपालिकांचा विचार केला तर ज्या लोकांना तिकीटं मिळणार नाहीत ते कार्यकर्ते काय करतील? ते कार्यकर्ते एकतर, कारण कार्यकर्ता हा अनेक वर्ष काम केल्यानंतर निवडणुकीच्या तिकिटासाठी पात्र ठरलेला असतो किंवा त्याला असं वाटतं आपल्याला तिकीट मिळावं, अशा परिस्थितीमध्ये त्याच्या वरचा नेता हा कुठलं तरी डील करून, कुठलं तरी सेटिंग करून जर ते तिकीट विकणार असेल तर मग तो कार्यकर्ता बंड करतो. बंड करतो, कधी तो ओपनली करत नाही किंवा कधी तो छुप्या पद्धतीने समोरच्या प्रतिस्पर्ध्याला मदत करतो आणि यामुळे पक्षाची वाताहत झाली. बघा, शिवसेनेच्या सगळ्यात मोठ्या वाताहतीचं कारण हे उद्धव ठाकरे किंवा मातोश्रीच्या अवतीभोवतीचे जे काही नेते आहेत त्या नेत्यांनी केलेला पक्षपात हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या एकूणच सगळ्या वाताहतीला एक प्रमुख कारण ठरलेलं आहे. आता परवा राजन साळवींनी जो आरोप केला विनायक राऊतांवर, आता तुम्ही म्हणाल की असं ज्याला तिकीट मिळत नाही तो आरोप करतच असतो. हे जरी खरं असलं तरी एखाद्या तिकिटाबद्दल किंवा एखाद्या उमेदवाराबद्दल कमालीचा रोष ज्या वेळेला निर्माण होतो आणि तो उमेदवार पडणार असं जेव्हा माहीत असतं तरीही तिकीट दिलं जातं, त्यावेळेला पक्षाची शकलं होण्यासाठी ते कारणीभूत ठरतं. आता ही अशी, आता तर शकलं होण्यासाठी काही राहिलेलंच नाहीये, ना ठाकरेंचं ना शरद पवारांचं. त्यामुळे आत्ता या नेत्यांना किंवा उद्धव ठाकरेंना शहाणपण सुचलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढण्याचं ठरवलेलं आहे. आता हीच गोष्ट मित्र हो, आपण हे विधान काळजीपूर्वक ऐका, हीच गोष्ट कदाचित उद्या शिर्डीमध्ये भाजपच्या वतीने सुद्धा जर घोषित केलं गेलं की आपण स्वतंत्र लढायचं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. याचं कारण भाजपला सुद्धा आता स्वतःची वाढलेली ताकद ही खऱ्या खुऱ्या राजकीय कसरतीने वाढलेली आहे की उत्तेजक द्रव्य घेऊन किंवा प्रोटीन्स घेऊन जे दिल्लीतून येतं, जे वेगवेगळ्या केंद्रीय एजन्सीजकडून येतं किंवा जसं ठाकरे म्हणतात तशा निवडणूक आयोगांकडून किंवा EVM कडून येतं, त्या प्रोटीन्समुळे ही ताकद वाढली आहे की अगदी खऱ्या खुऱ्या बूथपर्यंत गेलेल्या कार्यकर्त्यामुळे ही ताकद वाढली आहे, हे भाजपलाही कदाचित बघायचं असेल. आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळे पक्ष स्वतंत्र लढवतील असं दिसतंय. आता इथे दोन लोकांची गोची होऊ शकते. ते दोन लोक कोण आहेत तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही महायुतीतल्या भाजप बरोबर निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहे आणि इच्छुकही आहे. पण जर भाजपने स्वतःची ताकद अजमावण्याचा प्रयत्न केला तर भाजपचं संघटन मुंबईत आहे पण ते शिवसेने इतकं मजबूत नाहीये. आता शिवसेनेचं संघटन आहे पण नेत्यांची जी काही बदमाशी आहे, तिकीट वाटणाऱ्या नेत्यांची, त्यामुळे शिवसेनेची ही अवस्था झालेली आहे. निष्ठावंत कार्यकर्त्याला, मग तो कुठल्याही पक्षातला असू द्या, तो मनसेमधला असू द्या, तो भाजपमधला असू द्या, निष्ठावंत कार्यकर्त्याला हे जे चेले चपाटे आहेत आणि जे पक्ष नेतृत्वाच्या अवतीभोवतीचे जे बडवे आहेत ते सगळे बडवे या पक्ष नेतृत्वाला गुमराह करून काहीतरी जे आपल्या स्वार्थाचं असेल, आपल्या आवडीचं असेल ते घडवून आणत असतात. या सगळ्या लोकांना आता चाप लागू शकतो. पण त्यासाठी ठाकरे मग मुंबईमध्ये आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीच्या राखी जाधव या शरद पवारांच्या गटाच्या नेत्या आहेत किंवा स्वतः जयंत पाटील हे जर तोपर्यंत तिकीट वाटपापर्यंत पक्षात राहिले किंवा पदावर राहिले तर ते असतील, मग अजित पवारांकडे सुनील तटकरे असतील किंवा स्वतः प्रफुल्ल पटेल असतील, अजित पवार असतील, या नेत्यांचा जर विचार केला, मुंबईमध्ये वर्षा गायकवाड असतील, नाना पटोले असतील, ही जी मंडळी आहेत या मंडळींकडून एकनाथ शिंदेकडे एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे हे लोक असतील, तर हे लोक आत्ता खरंच निष्ठावंतांना तिकीट देणार आहेत का, हा सुद्धा एक प्रश्न अनुत्तरित आहे अजून तरी. कारण ज्या वेळेला निवडणुका येतील त्यावेळेला या निवडणुका भाजपने गेल्या काही वर्षामध्ये ज्या प्रचंड महागड्या करून टाकलेल्या आहेत, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढताना सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला हे विचारलं जाईल, तुझी क्षमता किती, तुझं इलेक्ट्रोल मेरिट किती, हे नंतर विचारलं जाईल, आधी तुझी क्षमता किती. आता क्षमता आपल्या प्रेक्षकांना माहिती आहे, जी इन्व्हर्टेड कॉमामध्ये असते, अवतरण चिन्हामध्ये असते, आणि या क्षमतेवरच निवडणूक आयोगाची मर्यादा काहीही असू दे खर्चाची, पण राजकीय पक्षांचे नेते ही उमेदवाराला क्षमता विचारतात. आता या क्षमतेवर आधारित जे काही होईल त्यातून मुंबई कोणाकडे असेल, ठाणे कोणाकडे असेल, पुणे कोणाकडे असेल, नागपूर कोणाकडे असेल, नाशिक कोणाकडे असेल याचा फैसला होईल. या सगळ्या गडबडीमध्ये स्वतंत्र लढण्याच्या प्रक्रियेमध्ये दोन लोकांचं राजकीय कौशल्य हे पणाला लागणार आहे. एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत राज ठाकरे. पण त्याचबरोबरीने अजून म्हणजे माझं हे ठाम मत आहे की मुंबईमध्ये ठाकरेंना जो काही एक छोटासा सिंपतीचा भाग राहिलेला आहे किंवा सहानुभूतीचा भाग राहिलेला आहे अजूनही, तो ते किती वर्कआउट करतात, त्याच्यावर किती काम करतात. आणि अनिल परब, अनिल देसाई, विनायक राऊत, संजय राऊत थोड्याफार प्रमाणात, त्याचप्रमाणे मिलिंद नार्वेकर, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई हे जे 7 ते 8 नेते आहेत हे ठाकरेंचं काय होणार याचा फैसला करू शकतील. हा, हे इथे खरं आहे की उद्धव ठाकरे यांनी पक्षातलं लक्ष काहीसं कमी केलेलं आहे, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते जात नाहीयेत. पण जर उद्धव ठाकरे यांनी नीट तिकिटांचं वाटप केलं तर ठाकरेंचा या निर्णयाच्या नंतरचा तग धरता येऊ शकतो. कारण हा निर्णय त्यांनी का घेतलाय, कारण असंही आपल्याला सगळीकडून घेरलं जातंय, मारलं जातंय, ठोकलं जातंय. मग अशा वेळेला आपण सामान्य कार्यकर्त्यांकडे जावं हाच आत्ता ठाकरेंसमोरचा एक पर्याय आहे. पण या निर्णयाचा संपूर्ण राज्यभरात परिणाम होऊ शकतो आणि जे 5 प्रमुख पक्ष आहेत त्यांना हे कळू शकतं की महाराष्ट्रात ताकद कुणाची आहे. बघा, आता जी विधानसभा जिंकलेला भाजप आहे ती विधानसभेतली ताकद आहे हे आपण समजून घ्या. आणि ती विधानसभेतली ताकद जेव्हा संपूर्ण राज्यभरातली ताकद अजमावायची असेल, अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत, तर सगळ्याच राजकीय पक्षांना कार्यकर्त्यांवर भरोसा ठेवावा लागेल. जो नेता प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठी उभा राहील, मला वाटतं 2029ची निवडणूक ही त्या पक्षाची असेल, अन्यथा जे पवारांचं आणि ठाकरेंचं झालं ते इतरांचं व्हायला वेळ लागणारच नाहीये, अशी परिस्थिती आज झालेली आहे. कारण हा जो कार्यकर्ता नावाचा घटक आहे त्याला फक्त एकच प्रश्न पडलेला आहे, कोणाचा झेंडा घेऊ हाती. आणि याच एका प्रश्नामुळे हे सगळे मोठे राजकीय पक्षांचे प्रमुख अक्षरशः भेदरलेले आहेत आणि घाबरलेले आहेत. कारण नेत्यांच्या या सौदेबाजीला आणि स्वार्थाला आता तळागाळातला कार्यकर्ताही पुरता कंटाळलेला आहे. त्यामुळे जिथे तिकीट मिळेल, जिथे विकास निधी मिळेल, जिथे पक्षाचं प्रेम मिळेल किंवा जिथे आपलं भवितव्य आणि भविष्य उज्ज्वल असेल तिथेच हा कार्यकर्ता जाईल. उद्धव ठाकरेंना थोडंसं वेळावर शहाणपण सुचलंय, इतकंच या त्यांच्या निर्णयाचं आपण सारांश म्हणून विश्लेषण करू शकतो. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा निर्णय सगळ्याच पक्षांना स्वतंत्र लढण्यासाठी उद्युक्त करणार आहे का? महायुतीतले तीन पक्ष स्वतंत्रपणे लढले तर भाजप आणि शिंदे आणि अजित पवार यांची परिस्थिती नेमकी काय असेल? या संपूर्ण मिनी विधानसभा ज्या आहेत किंवा संपूर्ण राज्यभरातले जे पक्षांचं ताकदीचं जे काही मूल्यमापन आहे ते या निवडणुका स्वतंत्र लढल्यानंतर लक्षात येऊ शकेल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.